मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. तुम्ही पण मतदानाचा हक्क बजावला आहे, पण जिल्ह्यात अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंदच्या घटना घडत आहेत.
नाही, ही बाब अतिशय गंभीर आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकर घटनाकार यांनी संविधानाच्या माध्यमातून टाटा बिर्लाला देखील एकमत आणि फुटपाथवरच्या भिकाऱ्याला देखील एकमत, या मताची किंमत अमूल्य आहे, याची किंमतच नाही. आणि हे आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही जिवंत करण्यासाठी ज्यावेळेला मतदार जात आहेत त्यावेळेला अनेक ठिकाणी ज्या मशीन आहेत, ईव्हीएम मशीन ज्या आहेत त्या बंद पडत आहेत. आज सकाळी माझे बंधू अण्णा ते उमेदवार आहेत, त्यांना तीस मिनिटं थांबायला लागलं बाहेर. तर हे ही बाब अतिशय गंभीर आहे. याबाबत मी निवडणूक आयोगाकडे लेखित तक्रार करणार आहे. जरी सत्ता आमची असली, सरकार आमची असलं तर नियोजन आवश्यक आहे ना. काही ठिकाणी मला माहिती मला माहिती मिळते कळवंडे गावामध्ये अजून मतदानच झालं नाही चालू, सकाळपासून मतदान त्या मशीन बंद आहे. आणि ह्या बाबी अतिशय गंभीर आहे. शासनाने यामध्ये लक्ष घालायला पाहिजे, निवडणूक आयोगाने लक्ष घालायला पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष घालायला हवं. आणि नाहीतर मग तुम्ही हे बंद करून टाका ना, घ्या. याच्या आधी जशी लोकशाही जिवंत होती सिक्का मागायची Ballot paper, तसं घ्या.
Ballot paper.
मग हे यंत्रणा तुम्हाला व्यवस्थित राबवता येत नसेल आणि दोन दोन तास तीन तीन तास लोकांना थांबायला लागत असेल तर बॅलेट पेपरवरती घ्या मतदान. मग मला काही अडचण नाही, बिलकुल अडचण नाही मला. आणि अनेक लोकांच्या मनामध्ये संशय आहे, ते संशय देखील निघून जाईल. अनेक वेळेला एखादा उमेदवार पराभूत झाला तर मशीन मॅनेज केल्या, मशीन मॅनेज केल्या, ईव्हीएम मशीन मॅनेज केल्या, तो विषय सगळा संपून जाईल ना. घ्या मग, माझी मागणी आहे. नाहीतर मग किमान ह्या ईव्हीएम मशीन बंद पडणार नाहीत याची दक्षता घ्या, याची दक्षता घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.